आता लाडक्या बहिणींना आपली जी काही केवायसी आहे तर ती केवायसी करणं अनिवार्य झालेलं आहे. जर समजा तुम्ही तुमची केवायसी केली नाही तर तुम्हाला तुमचे जे काही पंधराशे रुपये मिळतात तर ते पंधराशे रुपये मिळणं आता याच्यापुढे बंद होणार आहे. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही स्वतःची जी काही केवायसी आहे तर ती केवायसी करून घेणं या ठिकाणी गरजेचं असणार आहे. परंतु जर आपण बघितलं तर सद्यस्थितीमध्ये केवायसी करत असताना पोर्टलला जे काही ऑनलाईन अडचणी येतात तर त्या अडचणींमुळे तुम्हाला ओ टी पी येत नाही आणि ओ टी पी जर लवकर आला नाही तर त्याच्यामुळे आपण परत परत त्या केवायसीसाठी ट्राय करत आहोत. याच्यामध्ये तुमच्याकडनं काहीतरी चुकी होण्याची दाट संभावना असू शकते आणि याच्यामध्ये तुमचं जे काही केवायसी आहे ते केवायसीची प्रक्रिया चुकू शकते. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींना एक आग्रहाची विनंती असेल की त्यांनी काही दिवस वाट बघा. अजून तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पोर्टल देखील व्यवस्थित सुरळीत चालेल. त्याच्यानंतर जे काही अडचणी येत आहेत किंवा तुम्हाला जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत तर ते प्रश्न देखील त्याचं सोल्युशन तुम्हाला व्यवस्थित भेटू शकतं. त्याच्यामुळे तुर्तास तरी तुम्ही केवायसी प्रक्रियेवरती जी काही घाई करताय तर ती करू नका. आणि जर समजा तुम्हाला केवायसीची प्रक्रिया करायची असेल तर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागतील तर त्या डॉक्युमेंटमध्ये सर्वात आधी तुमचं स्वतःचं आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, जो काही आधार कार्डशी लिंकिंग मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने जर समजा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म भरलेला असेल तर तो फॉर्म जर समजा तुम्ही पतीच्या नावाने भरलेला असेल किंवा जर समजा वडिलांच्या नावावरती भरलेला असेल तर तुम्हाला पतीचं किंवा वडिलांचं जे काही आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड आणि त्यांच्या आधारशी जो काही मोबाईल नंबर लिंक आहे तर तो मोबाईल नंबर देखील तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. कारण सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण पुढच्या स्टेजला जातो तर त्या पुढच्या स्टेजला गेल्यानंतर तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या पतीच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक असेल तर त्या मोबाईल नंबरवरती देखील एक ओ टी पी सेंड करण्यात येईल. त्याच्यानंतर तुमची जी काही केवायसी होईल, केवायसी प्रक्रियेनंतर जर समजा तुम्ही जे काही नियम आणि अटी लावून दिलेले आहेत त्याच्यामध्ये पात्र ठरत असणार तर तुमचे पुढचे हप्ते चालू राहतील, अन्यथा तुम्हाला तुमचे जे काही पुढचे मिळणारे हप्ते आहेत तर ते यापुढे बंद होऊ शकतात. त्याच्यामुळे तुर्तास तरी तुम्ही काही दिवस वाट बघा. व्यवस्थित सुरळीत जर पोर्टल सुरू झाले त्याच्यानंतर तुम्ही जी काही केवायसीची प्रक्रिया आहे तर ती केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. ज्यावेळेस पोर्टल व्यवस्थित सुरळीत सुरू होईल त्यावेळेस आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्यवस्थित व्हिडिओ बनवू, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या मोबाईलच्या सहाय्याने घरी बसून तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण करू शकतात. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्याही वेळेस पोर्टल रेग्युलर सुरू होईल त्यावेळेस सर्वात पहिले अपडेट तुम्हाला या ठिकाणी भेटू शकते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.